26,000 घरांचा आम्ही वेगळा खर्च काढलेला नाही. आमची 67,000 घरांचा आमचं बांधकाम सुरू आहे. हां, त्याची प्रोजेक्ट कॉस्ट जी आहे ती आहे, ते आम्ही आपल्याला माहिती देतो.
बरं, दुसरं सर, ही घरं विक्री करण्याकरिता मार्केटमध्ये जास्तीत जास्त घरं विक्री होण्यासाठी आपण एक सल्लागार कंत्राटदार कंपनी नेमली, तर ह्याच कंपनीच्या माध्यमातून सध्या याची विक्री आणि प्रक्रिया सुरू आहे का?
येस येस.
त्यांना किती रुपये दिले आपण? त्यांनी यांना काय म्हणजे याच्यामध्ये त्यांची भूमिका काय आहे या घराच्या विक्रीमध्ये त्या कंपनीची?
अर्जदाराला हा घर, हा फ्लॅट ची माहिती देण्यापासून रजिस्ट्रेशन, प्रेफरन्स घेणे, लॉटरी करणे, अलॉटमेंट लेटर देणे, डॉक्युमेंटेशन प्रोसेस पूर्ण करणे, ॲग्रीमेंट करणे, सिडकोच्या सिस्टममध्ये त्याला एक म्हणजे फ्लॅट ओनर म्हणून नोंदवणे, ही पूर्ण जी प्रक्रिया आहे ती पूर्ण प्रक्रिया त्यांच्यामार्फत केली जात आहे. ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये जिथे कुठे कंप्लेंट असतील, ग्रीव्हान्सेस असतील, त्यासाठी कॉल सेंटर, हेल्प डेस्क आणि आमच्या या स्कीमची मार्केटिंग आणि ॲडव्हर्टायझिंग आणि या स्कीमला सक्सेसफुल करण्यासाठी 26,000 घरे आजतागायत सिडकोने कधी लॉन्च केले नव्हते एकासोबत. आणि अजून मला आपल्याला सिडकोला 41,000 घरे अजून 69,000 घरे ते आम्हाला अजून विकायचे आहे. या पूर्ण प्रक्रियामध्ये ते आम्हाला ॲडवायझर कन्सल्टंट म्हणून काम करतात.
त्यांचं कुठे कॉल सेंटर वगैरे होतं?
बेलापूर स्टेशनला कॉल सेंटर्स नव्हे, तिथे हेल्प सेंटर आहे. दररोज तिथे 50 ते 60 कस्टमर येऊन भेट देतात, रजिस्ट्रेशन, ॲप्लिकेशन कसं करायची त्याची जानकारी घेतात. आणि तिथेच जे बँकर्सचे स्टॉल्स आहेत, जिथे एका कस्टमर आला त्याला तिथल्या तिथेच लोनची सुविधा उपलब्ध होईल, त्याच्या डॉक्युमेंटेशन केलं जाईल, याची सुद्धा तिकडे सुविधा आहे. म्हणजे ते पूर्ण एक असा प्रकारचा सेल्फ सफिशियंट असा एक सेटअप तिथे तयार आहे.
किती
सर, यापूर्वी
मागणी आहे लोकांची, होऊन जाईल 15-20 दिवसामध्ये.
सर?
सर, तुम्ही सांगितलं.
EWS
sir.
ची अट काय आहे सर इन्कमची?
6 लाख.
6 लाखाच्या आत. 6 लाखाच्या वर गेला तर तो EWS मध्ये काउंट होत नाही. मग 6 लाखाच्या आत उत्पन्न असणाऱ्या माणसाला खारघर बेस्ट डेपो सेक्टर 14 48 लाख .3, जवळपास 50 लाखाचं लोन
बँक म्हणजे
तुम्ही ज्या सर्टिफाईड त्या बँक पण देत नाही.
प्रोव्हाइड करणार आहे का?
मी 2008मध्ये माझा पहिला फ्लॅट माझे सॅलरीड इन्कममधून ग्रेटर नोएडामध्ये बुक केला होता. मी त्याच्यासाठी लोन घेतलेला नाही. माझी त्यापूर्वी माझा वर्किंगचा जो ड्युरेशन होता तो जवळपास 6 ते 7 वर्षाचा झाला होता आणि मी एक प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होतो. तिथेसुद्धा सिडकोसारखी स्कीम होती. मला 2 वर्षामध्ये 6 इन्स्टॉलमेंटमध्ये पूर्ण पैसे द्यायचे होते. माझी सेविंग, माझे आईबाबाची सेविंग, प्रायव्हेट कंपनीमध्ये खूप नॉर्मल अशी माझी नोकरी होती. त्या सेविंगमधून आणि काही लोन घेऊन, मी तर लोन पण घेतला होता, मी तो घर घेतला. तर लोकांची ॲस्पिरेशन्स काय आहे ना, ते मला पण सांगता येत नाही, तुम्हाला पण सांगता येत नाही. लोनची जेवढी कॅपॅसिटी असेल ते लोन घेणार, बाकी त्यांच्या सेविंगमधून घेणार. तर ते मी म्हणतोय ना की ते आपण बघू की काय होतोय 15-20 दिवसामध्ये, त्याच्यासाठी आपण तयार आहोत, बघू आपण काय होतोय. परंतु मला लोकांच्या ॲस्पिरेशन्सला वर विश्वास आहे आणि मला हे वाटते की नक्कीच हे जे काही सर्व घर आहेत, का की ते जे आमचे सिडकोची जे धारणा आहे की 26 पर्यंत आम्ही प्रेफरन्स भरण्याची मुदत दिली होती. रिस्पॉन्स पाहतोय आम्ही, अजून चांगला रिस्पॉन्स आला तर ऑब्व्हियसली आम्ही 26ला आम्हाला लवकरात लवकर ही क्लोज करून लोकांना त्यांचा घर द्यायचं आहे. तर का की आमचे बरेच घरे याच्यापैकी तयार आहे, ठीक आहे ना. तो बाकी काहींना वेळ लागेल. तर 26 जानेवारी सध्याची प्रेफरन्स भरण्याची अंतिम तारीख आहे. रिस्पॉन्स पाहणार आम्ही, त्या अनुषंगाने ठरवणार की प्रेफरन्स अजून द्यायची की नाही द्यायची. जे काही तारीख आहे त्या 26 तारखेपर्यंत जर प्रेफरन्स आहे तर 25 तारखेला रजिस्ट्रेशन बंद होणार आणि त्याचे 1, 2, 3 दिवस नंतर आमची सॉफ्टवेअरची पूर्ण तयारी बघून, बॅकअप बघून आम्ही लॉटरी रन करणार आहोत.
ज्यांनी नोंदणी केलेली आधी तेच करू शकणार आहेत का?
हां,
की नोंदणी पण करता येणार आहे परत नव्याने?
हो, नोंदणी सुरूच आहे ना, नोंदणी सुरू आहे, रजिस्ट्रेशन फी भरणे सुरू आहे, प्रेफरन्स भरणे सुरू आहे, तिन्ही गोष्टी आज रोजी सुरू आहे. कुठल्याही प्रकारच्या सिस्टममध्ये अवरोध नाही.
सर, ज्यावेळेस ही स्कीमची
सिलेक्ट करू शकतो ना, फ्लॅटपर्यंत जाऊ शकता तुम्ही, बिल्डिंग, फ्लोअर, फ्लॅट तिघही तुम्ही सिलेक्ट करू शकता, असं आहे तो.
सर, आतापर्यंत म्हणजे चांगली गोष्ट झाली की सिडकोनी पत्रकारांशी बोललं पाहिजे ह्या लॉटरीसाठी. उशिरा का होईना आपली सुरुवात झाली. आम्हाला ही सुरुवातीची माहिती द्या ना, किती आता अर्ज आले आणि त्याच्यातले आतापर्यंत अर्ज नोंदणी कधीपर्यंत चालू राहणार आहे, कारण त्याच्यामुळे खूप संभ्रम आहे अजूनही.
हा, कारण आतापर्यंत 3 वेळा वाढ झाली.
मग पुढे आपण मग नंतर हे काय करू शकतो, जरा ती सांगा.
आज
भावचं कसं घर घेऊ शकतो? आणि आता
कारण की सर, तेवढा त्यांना जोड प्रश्न असा आहे की त्याला लोन मिळत नाही तेवढं. तुम्ही जी इन्कम अट ठेवलेली आहे त्याच इन्कम अट मध्ये बँक मध्ये तेवढं लोन द्यायला तयार होत नाही. त्या अडचणी
26,000 घरांपैकी जवळपास 7,500 आणि अजून 2,000 है ना, 2,000, 7,000, 9,000. जी स्कीम जशा प्रकारे लॉन्च केलेली आहे, आपण इथे किती लोक बसले असतील? 20 लोक बसले असतील. तर आपण 20 लोकांना प्रत्येकाला घर घ्यायचं आहे आमच्या या सिडको होम्समध्ये, तर प्रत्येकाला 15 प्रेफरन्स निवडण्याचा संधी आहे. सॉफ्टवेअर तयार अशा आहे की ह्या 15 प्रेफरन्स आपण दिल्यात, सिस्टम लॉटरी रन करणार आणि लॉटरीमध्ये 20 पैकी ज्याचा नंबर पहिला लागला त्याला त्याची पहिली प्रेफरन्स मिळणार. दुसऱ्याला जर पहिली त्याची संपली असेल, ज्यावेळी संपेल पहिली प्रेफरन्स, त्याला मग दुसरा मिळणार. तर अशा प्रकारची ते सिस्टम आहे. तर प्रेफरन्स पण आहे, लॉटरी पण आहे, तर असा तो सिस्टम आहे.
तेच मला म्हणायचं, त्या प्रेफरन्समध्ये आपण मजला सिलेक्ट करू शकतो ना सर, फ्लोअर.
करू शकतो. नाही नाही, फ्लोर ठीक आहे, तसा नाही
नाही नाही, मला ते नाही म्हणायचं. मला हे म्हणायचं की आता आपण खारघर पूर्व असंच त्या एरियाला म्हणायचं का याच्यापुढे?
हो,
मग तसे फलक आणि तसं रजिस्ट्रेशनवर सुद्धा काही.
ते बघू आपण, परंतु सध्या आम्ही जे करतोय, जे आम्ही तुम्हाला आता ब्रिज दाखवला, त्याच्यामुळे जे वस्तुस्थिती आहे त्याप्रमाणे आम्ही त्याचे करतोय.
सर, एक लास्ट प्रश्न. 11,028 लोकांनी जे हे केलेले आहे प्रेफरन्स दिले, ती कुठल्या घरात, कुठल्या ह्याला साईडला आलेलं?
प्रेफरन्स भरले नाही, ते तर नाही माहिती आपल्याला. ते जेव्हा होईल लॉटरी तेव्हा कळेल, ते नाही. ठीक आहे. आणि एक पहिले आम्हाला डिमांड घ्यायची होती की किती लोकांनी इच्छा आहे, एक थोडासा माहोल निर्माण करायचा होता, वातावरण निर्माण करायचा होता. जर मी प्रेफरन्स ओपन ठेवतोय तर अर्ज नोंदणी सुद्धा त्याचे एक दिवशी पूर्वी सुरू राहणार आहे. ठीक आहे ना. आणि ते सर्व लॉटरीच्या जो
म्हणजे लॉटरीच्या एक दिवस आधीपर्यंत सुरू राहील.
लॉटरीच्या एक दिवस आधी नाही, प्रेफरन्स भरण्याचे एक दिवस आधी. आणि लॉटरी जेव्हा प्रेफरन्स जेव्हा कधी संपेल आमची, आत्ता सध्याची वेळ काय आहे गंधाली, आता आपली प्रेफरन्स कधीपर्यंत देऊ शकतो आपण?
मेंटेनन्स करतात ते व्यवस्थित. आता तुम्ही 15-15 म्हणाले टावर जसं खाजगी बिल्डर करतो त्याच्यामुळे टावर करतात तुम्ही आणि त्या पद्धतीने रेट तुमचे आहे प्रत्येक एरियावर आहे. MIG LIGच्या लोकांना कसं परवडणार?
MIG साठी तर मी काही घर आणलंच नाही आहे. मेंटेनन्सचा जे प्रश्न आहे ना, ते प्रत्येकाला स्वतः करावाच लागतो. ते जिथे कुठे राहणार आहे त्यांना ते करावंच लागणार आहे ना. त्याच्यासाठी काही नवीन सिडकोनी काही अट घातलेली नाही आहे, ते आधीपासून तसंच आहे.
गोयल सर, मुद्दा असा आहे की आता सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न हे केले.
तळोजाचे थोडा दूर असते. मी सांगितलं ना की आत्ता मेट्रो स्टेशन आज सुद्धा त्या घरांपासून 10 मिनिटाच्याच लांबीवर आहे आणि पुढे अजून मेट्रो स्टेशन येते. सबर्बन रेल्वे स्टेशन जो नवडेचा आहे आणि तळोजाचा आहे, जिथे आज सुद्धा रेल चालते, ते फक्त 5 मिनिटाच्या दुरीवर राहणार आहे. हायवेवर आहे 7500 घरे, 9000 घरे जे तुम्ही म्हटलं की परिवहन पूर्ण असे सुविधाशी आहे. आणि त्यांचे जे किंमती आहे, जे आपल्याला म्हणणं आहे की EWSला कशा पडणार, ते तर नक्कीच परवडणार. आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे, आपली आलोचना, आपली समीक्षा, आपले क्रिटिसिझम सर आंखों पर, पर कुठल्याही शहरामध्ये जर आपल्याला कमी किमतीला घर घ्यायचं असेल, आपल्याला शहराचे बाहेर जावं लागतं. हे खरं आहे की खोटं आहे तेवढं सांगा मला. दिल्ली असो, मुंबई असो, चेन्नई असो, बेंगलोर असो, जर आपल्याला कमी किमतीनं घर घ्यायचं तर आपल्याला शहराचे बाहेर जावं लागतं. तर याचा आपण असा विचार केला पाहिजे, जे EWS section आहे, मी म्हणून ॲम्बिशन नाही ॲस्पिरेशन म्हटलं होतं, मराठीमध्ये हिंदीमध्ये वर्डच नाही त्याचा. जे ॲस्पिरेशन्स आहे ना लोकांच्या, EWSची पण इच्छा आहे ना की मी पण बसलेल्या शहरामध्ये मला राहता यायला पाहिजे, तर तिथे त्याला आम्ही राहण्याची सुविधा उपलब्ध करून देतोय. सिडकोनी त्या ठिकाणी पनवेल बस टर्मिनसला EWS सेक्शनसाठी घर उपलब्ध करून देण्यामध्ये सुद्धा सिडकोनी त्यांच्या प्रोजेक्टचा मॅनेजमेंट असा केलेला आहे की आम्हाला तिथे सुद्धा लोकांना जे काही आम्हाला परवडणारे आहे, सिडकोला त्याचा पण नापतोल समतोल ठेवावा लागेल ना, नो प्रॉफिट नो लॉसवरच काम करावं लागेल. त्या पद्धतीने आम्ही त्या लोकेशनमध्ये सुद्धा EWS साठी घर उपलब्ध करून देतोय. आणि EWSचे ॲस्पिरेशन्स बघू आपण की त्यांचे ॲस्पिरेशन्स कशा ते करतात, त्यांचे ॲस्पिरेशन्स आहे किंवा नाही, आणि आम्हाला जे रिस्पॉन्स मिळतोय तो आहे त्याप्रमाणे की पनवेल बस टर्मिनसला सुद्धा लोकांची मागणी आहे, मानसरोवर स्टेशनला लोकांची मागणी आहे. लोकेशन त्या ठिकाणी जमिनीची किंमत, त्या ठिकाणी मार्केटमध्ये प्रायव्हेट बिल्डर जो बांधकाम करतोय तो जो फ्लॅट देतोय त्याची किंमत आणि त्या ठिकाणचे आमचे डेव्हलपमेंट चार्जेस, त्याच्यामध्ये फरक आहे की नाही, राहणारच आहे ना. खारघर स्टेशनची जे साईट आहे ते स्टेशनमध्ये आहे, बसलेल्या एरियामध्ये आहे, त्यामुळे फरक आहे तो. प्रत्येक ठिकाणचा रेडी रेकनर रेटसुद्धा जरी तुम्ही पाहिला, तुम्ही खारघर स्टेशनचा रेडी रेकनर रेट आजच्या तारखेला पहा आणि तळोजा किंवा इतर ठिकाणचा रेडी रेकनर रेट पहा, त्याच्यामध्येच तेवढा फरक राहणार आहे. तर तो फरक स्वाभाविक आहे. त्याच्यामध्ये आम्ही काही ॲडिशनल जाणीवपूर्वक खारघर स्टेशनमध्ये मला जास्त पैसे आम्हाला घ्यायचे आहेत असा आमचा एकदम ते नाही आहे. आणि तुम्ही विसरताय, तुम्ही स्वतः बोलले 540 स्क्वेअर फीट आणि तळोजामध्ये 540 स्क्वेअर फीटचं घर नाही, 2 BHK आहे, परंतु तेच मग लोकेशन, परंतु बाकी जे 322चे आहे त्याच्याशी म्हणजे कसं आहे ना की फक्त याच्यावर फोकस करणे की 97 लाखाचं घर आहे, तर हे थोडासा संभ्रम होतो की 97 लाखाचं घर 540चं आहे आणि बाकी जे सर्व किमती आहेत ते 540चं सोडून ते सर्व 322चे आहे.
2 पण मग तुमच्याकडे
ते घरं जास्त आहेत ना, 6,000.
नाही
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
सर, आता ही जी तुम्ही कंपनी आहे, या कंपनीने आता ज्या जाहिराती दिल्या जातात, या जाहिराती कंपनीला दिलेल्या कंत्राटातून दिल्या जातात की सिडकोतून दिल्या जातात?
सिडकोतून दिले जाते.
मग कंपनीला जे दिलेले पैसे त्यातून ती जाहिरातबाजी करत नाही का?
नाही करत.
ते मार्केटिंग करतात म्हणजे नेमकं काय करतात?
मार्केटिंग करतात म्हणजे ते आउटरीच प्रोग्राम करतात, ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते लोकांचे कॅम्प घेतात, त्यांना रजिस्ट्रेशन करायला, ॲप्लिकेशन करायला मोटिवेट करतात, मदत करतात, ते सर्व काम आहे त्यांचं.
असे काही कॅम्प घेतले त्यांनी? काय माहिती पडेल काय?
हो, घेतले, बिलकुल घेतले, देतो आम्ही तुम्हाला.
सर, किती रुपये दिलेत आतापर्यंत त्या कंपनीला?
माहिती नाही आपल्याला. 104 कोटी रुपये
सर, माझा एक प्रश्न आहे.
फक्त कॅम्प किती घेतात जरा माहिती उपलब्ध करून.
देऊ ना आम्ही.
सर, माझा प्रश्न असा आहे.
2 तासापूर्वीपर्यंत 1,40,249, 140249 लोकांनी आमच्या सिडको होम्स वेबसाईटला लॉग इन करून रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ओके, त्यापैकी 57,150 लोकांनी रजिस्ट्रेशन फी भरलेली आहे. म्हणजे त्यांनी त्यांची एक कायमची इच्छा दर्शवलेली आहे की त्यांना घर घ्यायचं आहे. त्यापैकी 11,028 लोकांनी त्यांच्या प्राधान्यक्रमची नोंदणी केलेली आहे. म्हणजे त्यांनी ठरवलेलं आहे की त्यांना कोणता घर घ्यायचं आहे. ठीक आहे ना. त्यापैकी काही कमी लोकांनी MD भरलेली आहे, त्याची माहिती आम्ही काढून घेतो सॉफ्टवेअरमधनं. परंतु 11,000 लोक आज रोजी असे आहेत ज्यांनी हे ठरवलेलं आहे की मला खारघरमध्ये, तळोजामध्ये, पनवेलमध्ये, वाशीमध्ये जिथे कुठे त्यांना घर पाहिजे, कोणतं मंदिरचं, कोणतं घराचं, असं आहे तो. आणि आत्ता पुढची प्रोसेस काय राहणार आहे, रिस्पॉन्स पाहतोय आम्ही लोकांचा, कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे. काल काही बातमी आले होते की आमचे सॅम्पल फ्लॅट तयार नव्हते वगैरे वगैरे. निम्मे तयार होते, निम्मे थोडासा वेळ लागला का की कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे आणि मला पूर्ण सेफ्टी सिक्युरिटीसह लोकांना आत आणायचा होता. तर सॅम्पल फ्लॅट उद्या सर्व दृष्टीने तयार होतील आणि लोक जाऊन बघू शकता, एक्सपिरियन्स सेंटर जाऊन बघू शकता. तर ते सर्व रिस्पॉन्स पाहणार आहोत आम्ही. परंतु पुढचा स्टेप हा आहे की आत्ता आम्ही लोकांना प्रेफरन्स भरण्यासाठी वेळ दिलेला आहे. जसा रिस्पॉन्स येईल आम्हाला ते आम्ही ठरवूया आणि त्याच्यानंतर पुढचा स्टेप हा राहणार आहे की 15-20 दिवसानंतर, 10-15 दिवसानंतर आम्ही ती लॉटरी रन करणार आहोत.
अर्ज प्रक्रिया
पक्षाकडनं केंद्र कमी करा.
आम्हाला अशा कुठल्याही पत्रव्यवहार किंवा प्रस्ताव प्राप्त नाही आहे की या घरांची किमती कमी झाले पाहिजे. कुठलाही निर्देश प्राप्त नाही आहे, कुठलाही प्रस्ताव प्राप्त नाही आहे, कुठलाही पत्र प्राप्त नाही आहे की या घरांची किंमत कमी झाली पाहिजे. म्हणून माझं हेच म्हणणं आहे की आज रोजी जी अधिकृत माहिती आहे ती तीच आहे जी वेबसाईटला उपलब्ध आहे. तर आम्ही तर त्याच्याच बद्दल बोलणार ना, मी त्याच्याशिवाय काही दुसरा ऑफिशियल स्टेटमेंट कसा करू शकतो?
सर, आता ही एकूण सगळी प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे अगदी तुम्ही ही जाहिरात काढण्यापासून तर घरांचं हे सगळं काय आता वाटप प्रक्रिया सुरू करणार आहात, तुम्ही आता अर्ज मागवताय, वेगवेगळ्या ठिकाणी जाहिरात करताय, तर ह्या सगळ्या प्रक्रियेला अंदाजे किती खर्च आला असेल?
बांधकाम असेल
बांधकामाचे
म्हणजे
ही योजना, हे बांधकाम एकूण जे झालंय त्याला खर्च किती आला?
26,000 घरं आपने.
26,000 घरांचा
सिडकोमध्ये आम्ही प्रेफरन्स देतोय,
तुम्ही मजल्याला प्रेफरन्स देताय, घराला नाही देत.
प्रत्येका घराला पण देतोय आम्ही,
तुम्ही घर हवा तो चॉईस करताय, मजला चॉईस करताय.
घरा हवाला प्रेफरन्स देतोय, 15 प्रेफरन्स देतोय आम्ही. ते सांगतो आपल्याला. हे काढावं लागेल इथून, हे इथून काढावं लागेल. मला आय कॉन्टॅक्ट करता येत नाहीये, मला बोलण्यामध्ये.